नमस्कार, घरगुती चव या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला संक्रांती स्पेशल तिळाची पोळी कशी बनवायची ते मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे.
तर यासाठी आपल्याला एक वाटी गूळ आणि एक वाटी शेंगदाणे, एक वाटी तीळ आणि एक चमचा विलायची पावडर घेतलेली आहे. तर आपल्याला तीळ आणि शेंगदाणे अगोदर भाजून घ्यायचे आहेत. तर यासाठी आपण गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे आणि आपण आता शेंगदाणे भाजून घेणार आहोत. चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पाठीमागे बनवलेले छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. मागच्या व्हिडिओमध्ये गावाकडे गावाकडच्या पद्धतीने ओल्या तुरीच्या दाण्याची आपण कचोरी बनवलेली होती, तीही तुम्ही नक्की बघा. शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तिळाचा छान असा चटचट आवाज येऊपर्यंत आपण तीळ खमंग भाजून घ्यायचे आहेत. तीळ खमंग भाजल्यामुळे पोळीला चव छान येते. नंतर शेंगदाणे आणि तीळ आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. अशा पद्धतीने छान असा शेंगदाण्याचा कूट तयार झालेला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्याच्या पदार्थांमध्ये घरच्या घरी आपण दुकानासारखी बॉबी बनवलेली होती, तर ती बॉबी चवीला खूप छान अशी झालेली होती. तर त्याची ही रेसिपी तुम्ही नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. शेंगदाण्याचा कूट केल्यानंतर आपण तिळाचा कूटही तयार करून घेतलेला आहे. तर दोन्ही मिश्रण आपण एकत्र करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपण विलायची पावडर घालणार आहोत. नंतर एक वाटी गूळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून आपल्याला ते मिक्सरमधून थोडं थोडं काढून एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं सारण छान असं तयार होतं. यामध्ये तुमच्याकडे जायफळ पावडर असेल तर जायफळ पावडर घातली तरी हे सारण चवीला खूप छान असं लागतं. अशा पद्धतीने थोडं थोडं मिश्रण आपण छान असं ओलसर होईपर्यंत आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. मऊ झालं म्हणजे याची तीळ आणि गुळाची पोळी खूप छान बनते.
मागच्या व्हिडिओमध्ये आपण गावाकडच्या गावाकडे शेतातील निब्बर भेंडीची भाजी कशी बनवायची आणि ती कशी खायची हेही तुम्हाला मी दाखवलेलं होतं, तर तेही तुम्ही नक्की बघा. नंतर आपण पोळी बनवण्यासाठी दोन वाट्या पीठ चाळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि अर्धी तेलाची तेलाच्या किटलीतील अर्धी तेलाची लोटी आपण तेल यामध्ये घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हे पीठ मळून घेणार आहोत. नंतर दिवाळीच्या पदार्थांमध्ये आपण चकलीची भाजणी कशी बनवायची, करंजीचं सारण कसं बनवायचं हेही दाखवलेलं आहे. नंतर शंकरपाळीचं पीठ कसं मळायचं तेही तुम्हाला मी व्यवस्थित असं दाखवलेलं आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला कळवा. अशा पद्धतीने पीठ मळून झाल्यानंतर अर्धा तासानंतर आपण पीठ छान भिजलेलं आहे. तर आता आपण पिठाचा उंडा घेऊन त्याची वाटी बनवून त्यामध्ये बसेल एवढं आपण तीळ आणि गुळाचं सारण यामध्ये दाबून घेऊन व्यवस्थित असा आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गोल गोल करून पूर्ण उंडा आपण व्यवस्थित बनवून घेणार आहोत आणि व्यवस्थित सारण पॅक करून आपल्याला याची पोळी लाटायची आहे. तर याला थोडं आपण पिठाचा हात घेऊन आपण पोळी लाटून घेऊया. अशा पद्धतीने हळूवार हाताने आपण याची पोळी लाटून घेणार आहोत. ही पोळी खायला खूप छान आणि टेस्टी लागते. गावाकडे लोक अशाच पद्धतीने छान छान अशा भरपूर तिळाच्या पोळ्या संक्रांतीच्या दिवशी बनवतात. जास्त प्रमाणात तिळाच्या पोळ्या बनवल्या जातात. काही लोक डाळीच्या पोळ्याही बनवतात. नंतर आपण पोळी भाजण्यासाठी गॅसवर तवा गरम झालेला आहे, तर पोळी त्यामध्ये आपण घात टाकून घेतलेली आहे. नंतर आपण ती पोळी आता उलटवून घेणार आहोत. नंतर याला आपण तूप लावून घेणार आहोत. छान अशी आपली आता ही पोळी फुगलेली आहे. तर याला साजूक तुपामध्ये तर ही पोळी खायला खूप छान लागते. साजूक तूप नसेल तर साधे तूप लावले तरीही चालतं.
अशा पद्धतीने छान अशी आपली ही पोळी फुगलेली आहे आणि खायला तर ही पोळी खूप छान अशी टेस्टी लागते. ही पोळी तुपासोबतच खातात. खूप छान अशी ही पोळी भाजलेली आहे आणि हिला छान असा खमंगपणाही आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपली ही तीळ आणि गुळाची पोळी तयार झालेली आहे. यावर थोडंसं तूप घालून ही पोळी खूप छान अशी चवीला लागते. तर तुम्ही नक्की करून बघा आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घंटी वाजवायला विसरू नका.